महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून अर्थसंकल्प मांडण्यात आला. मात्र या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाचे विषय आता समोर आले आहेत. सगळ्यांना उत्सुकता होती ती म्हणजे मुदत ठेवी जाणून घेण्याची. पण आता मुदत ठेवीवरती Iqbal chahal यांनी मोठा खुलासा केला आहे. तर नेमकं काय घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुदत ठेवींवरती भाष्य करताना इक्बालसिंह चहल यांनी सगळे खापर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवरती फोडले आहे. कोविड काळात या सर्व ठेवी वापरल्या गेल्याचा ठपका चहल यांनी ठेवला. कोविड काळात ठेवी वापरल्या गेल्या. मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर करत असताना आयुक्त इक्बालसिंह चहल यांना मुदत ठेवींवरती प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी कोविड काळात सर्वाधिक ठेवी वापरल्या गेल्याचे सांगितले. 2020 साली मी मुंबई महानगरपालिकेचा चार्ज घेतला. त्यावेळी मुंबईतील मुदत ठेवी 77,000 कोटी इतक्या होत्या. मात्र आता त्या 86,000 कोटी इतक्या झाल्या आहेत. मध्यंतरी कोविडच्या काळात 4,000 कोटी वापरण्यात आले होते. अधिकचा खर्च या मुदत ठेवींच्या मदतीने वापरण्यात आला होता, असे चहल यांनी सांगितले. कोविड काळात संपूर्ण भारतावर कठीण प्रसंग ओढवला होता. मुंबईत त्याचा तीव्र परिणाम होऊ नये म्हणून जम्बो कोविड सेंटर सुरू केले होते आणि महानगरपालिकेकडून इतरही सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जात होत्या. त्यामुळे या सगळ्या खर्चात मुंबई महानगरपालिकेचे मुदत ठेवीतील खर्च कमी झाल्याचा आरोप आयुक्तांनी केला. मुंबई महानगरपालिकेच्या मुदत ठेवी कमी होत असल्यावरून आरोप आणि टीका होत असतानाच आणखीन 2,000 कोटी रुपयांच्या ठेवी गेल्या 5 महिन्यात तर वर्षभरात सुमारे 8,000 कोटी रुपयांच्या ठेवी कमी झाल्या आहेत. 31 मार्च 2022 रोजी मुदत ठेवींची रक्कम 91,690 कोटी रुपये होती, तर जून 2023 रोजी मुदत ठेवी 86,467 कोटी रुपये होत्या. त्या नोव्हेंबर 2023च्या अखेरीस 84,615 कोटींवर आल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी मागील वर्षी पालिका मुख्यालयावरती मोर्चा काढून याचा जाब विचारला होता. तसेच महानगरपालिकेत घोटाळ्यांचा आरोप केला होता. त्यावर आयुक्त इक्बालसिंह चहल यांनी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन हा आरोप फेटाळून लावले होते. पण एकूणच महानगरपालिकेच्या मुदत ठेवींवरून ठाकरे गटाने रान उठवलेले असतानाच कुठेतरी तेच बूमरँग ठाकरेंवरती झाल्याचं दिसून येते. पण Iqbal chahal यांचा खुलासा येणाऱ्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंना अडचणीचा ठरू शकतो का? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.